मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा. मित्रांनो, एकंदरीत जे काही अगोदरची लागवड होती म्हणजे 25 ते 30 मेच्या आसपास ज्या शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे तर त्या शेतकऱ्यांचा कापूस सध्याच्या काळात अशा प्रकारे तुम्ही तिथं पाहू शकता. आणि अशा टायमाला नेमकं आपल्या कापूस पिकावरती तिसरी फवारणी कोणती करणं गरजेचं आहे? शेतकरी बंधूंनो, तिसरी फवारणी तुम्हाला जाणून घ्यायची असेल तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र तिथं विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आपला कापूस ज्यावेळेस 60 दिवसाच्या आसपास जातो तर अशा टायमाला आपल्याला आपल्या कापूस पिकावरची तिसरी फवारणी तिथं करून घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तिसरी फवारणी करताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या कापूस पिकाला फुलधारणा वगैरे तिथं चालू झालेली असते अशा प्रकारे. आणि एकंदरीत जो काही बोंडअळीचा पतंग वगैरे असतो तर तो अशाच टायमाला फुलामध्ये तिथं अंडी घालून जातो. आणि एकंदरीत तुमच्या तिकडं जर जे काही आपल्या कापूस पिकाचं जे फुलं आहे तर ते अशा प्रकारे बंद दिसत असेल तर आपल्या कापूस पिकावरती तिथं बोंडअळीचा प्रादुर्भाव झालेला कदाचित पाहायला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, या अवस्थेमध्ये जर तुमच्या तिकडे बोंडअळीचा प्रादुर्भाव असेल तर आपल्याला ही फवारणी करायची आहे. मी तुम्हाला एक तर बोंडअळीचं नियंत्रण करण्यासाठी सुद्धा सांगणार आहे आणि त्याच्यासोबतच थ्रिप्स आणि हिरवा कलरचा तुडतुडा या दोन महत्त्वाच्या ज्या काही किडी आहेत तर याच्या नियंत्रण करण्यासाठी दोन वेगवेगळ्या फवारण्या तिथं सांगणार आहे. त्याच्यामुळे आता होतं काय, आमच्या तिकडे पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये बोंडअळीचा वगैरे तिथं काही जास्त प्रादुर्भाव नसतोच, अजून तरी बोंडअळीचा प्रादुर्भाव पाहायला मिळाला नाही. परंतु आपण जसं इकडे विदर्भात जातो, मराठवाड्यात जातो, खानदेशमध्ये जातो तर यांसारख्या भागामध्ये प्रचंड अशा प्रकारे बोंडअळीचा प्रादुर्भाव याच टायमाला तिथं पाहायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला नेमकं बोंडअळी नियंत्रण करण्यासाठी मी तुम्हाला फवारणी सांगतो आणि त्याच्यानंतर जे काही थ्रिप्स, मावा, तुडतुडे याच्या नियंत्रण करण्यासाठी एक जबरदस्त फवारणी सांगतो. शेतकरी मित्रांनो, बोंडअळीचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला जे प्रोपेक सुपर या नावाचं एक औषध उपलब्ध आहे, या नावाचं एक कीटकनाशक उपलब्ध आहे, तर त्याचं प्रमाण सध्याच्या काळातच आपल्याला 25 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. मित्रांनो, याचं प्रमाण आपल्याला 25 मिलीच घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही. जास्त जर घेतलं तर आपल्या कापूस पिकाचे पानं कडक झालेले पाहायला कदाचित मिळू शकतात. कधी कधी स्कॉर्चिंग वगैरे झालेली सुद्धा आपल्याला आपल्या कापूस पिकावरती तिथं पाहायला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, 25 मिली प्रोपेक सुपर आणि त्याच्यासोबतच आपल्याला एखादं नीम 1 लाख PPMचं एक औषध उपलब्ध आहे पाटील बायोटेक कंपनीचं, जर ते तुम्हाला तिथं तुमच्या तिकडे भेटलं तर तुम्ही ते वापरू शकता 10 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी. शेतकरी मित्रांनो, हे झालं कॉम्बिनेशन आपल्याला जे काही आपल्या पिकावर येणारं जे काही बोंडअळी आहे तर याचे नियंत्रण करण्यासाठी. आणि त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जर थ्रिप्स वगैरे सुद्धा जर तुम्हाला पाहायला मिळत असेल तर तुम्ही बोंडअळीचे नियंत्रण करता करता थ्रिप्सवरती सुद्धा जर नियंत्रण मिळवायचं असेल तर तुम्हाला बायोआर 303 या नावाचं एक औषध उपलब्ध आहे, तर तुम्ही त्याचं प्रमाण 25 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी तिथं वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, ही प्रॉपर फवारणी आहे बोंडअळी प्लस थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी. आता फक्त थ्रिप्स आणि तुडतुडा जर तुमच्या पिकावरती तिथं आलेला असेल तर अशा टायमाला तुम्हाला थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी आणि त्याच्यासोबतच हिरवा तुडतुडा नियंत्रण करण्यासाठी ही फवारणी आपल्याला तिथं करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुडतुडा नियंत्रण करण्यासाठी एक जबरदस्त औषध उपलब्ध आहे, तर ते म्हणजे एकतर एंडोफिल कंपनीचं टोकन किंवा शेतकरी मित्रांनो PI कंपनीचं ओशिन या नावाचं एक औषध उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, टोकन किंवा ओशिन 15 लिटरच्या पंपसाठी 8 ग्रॅम तिथं वापरणं गरजेचं आहे. आणि याच्यासोबतच आपल्याला अजून एक कीटकनाशक घ्यायचं आहे, तर ते कोणतं शेतकरी मित्रांनो, फिप्रोनिल 5% SC या स्वरूपातलं, जसं बायरचं रिजंट येत आहे किंवा शेतकरी मित्रांनो हाच घटक असलेलं तुम्ही कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक तिथं वापरू शकता, ज्याचं प्रमाण शेतकरी मित्रांनो तुम्हाला वापरायचं आहे 25 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी. टोकन किंवा उशीन आणि त्याच्यासोबत फिप्रोनिल 5% हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक वापरा. शेतकरी मित्रांनो, एकतर ह्या दोन कीटकनाशकाचं कॉम्बिनेशन करून वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो एक डायनोटे एक रॉनफेन, बेस्ट ॲग्रो सायन्स कंपनीचं एक रॉनफेन या नावाचं औषधसुद्धा उपलब्ध आहे, तर तुम्ही ते रॉनफेन 30 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी वापरू शकता, फक्त एकच औषध. किंवा शेतकरी मित्रांनो एकदमच हेवीली अटॅक असेल, समजा आता इथं जे कापूस पिकाचं जे काही पानं आहेत एकदम जवळ येऊन नका, तर असे बारीकशे करपलेले असेल, आता याच्यावरती एकदम नॉर्मल थोड्याफार प्रमाणात थ्रिप्सचा अटॅक आहे, परंतु हे जे पान आहे तर ते पूर्णच करपलं असेल, अशा प्रकारे पूर्ण पानाचा कलर झाला असेल, तर एकदम हेवीली थ्रिप्सचा अटॅक असेल तुमच्या कापूस पिकावरती, तर अशा टायमाला तुम्ही घारडा केमिकल कंपनीचं पोलीस या कीटकनाशकाचा सुद्धा वापर करू शकता, प्रति 15 लिटरच्या पंपसाठी फक्त 8 ग्रॅम. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या कापूस पिकावर फवारणी करून घ्या. आणि याच टायमाला जर तुमच्या कापूस पिकाची हाईट उंची जास्त वाढेल असेल तर वाढ थोड्याफार प्रमाणात थांबवायची असेल 8-10 दिवसासाठी, तर अशा टायमाला तुम्ही गरडा केमिकल कंपनीचं चमत्कार या नावाच्या PGRचा सुद्धा प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 25 मिली वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो तुमच्या कापूस पिकाची जी काही पाते आहेत तर इथं पाहू शकता, पातेगळ वगैरे होत असेल तर ती पातेगळ होऊ नये आणि पातेगळ थांबण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये बोरॉन या नावाच्या विद्राव्य खताचा प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 25 ग्रॅम तिथं वापर करायचा आहे. जर तुम्हाला टॉनिक वापरण्याच्या विचारात असाल तर तुम्ही टॉनिकमध्ये एकतर फॉलिबिऑन या नावाचं टॉनिक आहे 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी, किंवा इसाबिऑन या नावाचं टॉनिक आहे प्रति 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो टाटा बार 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या कापूस पिकावर ही अत्यंत महत्त्वाची तिसरी फवारणी करून घ्या. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रश्न असेल तर खाली जास्तीत जास्त कमेंट करा, जेणेकरून तुमच्या त्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करेल. आणि जर तुम्हाला याच फवारणीमध्ये विद्राव्य खत देखील वापरायचं असेल तर तुम्हाला 80 ते 100 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपसाठी विद्राव्य खत सुद्धा तिथं वापरणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर तुमच्यासारख्या गरजू